नाशिक तालुक्यातील इगतपुरी मुंबई जोडणारा अतिशय महत्त्वाचा असा मौजे लहवित ते वंजारवाडी रस्ता मे महिन्यापासून होत असलेल्या पावसामुळे अतिशय खराब खड्डेमय झालेला आहे. या रस्त्यावरून अनेक अपघात होत आहे. तरी या रस्त्याचं नव्यानं मजबूती डांबरीकरण करावे असं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष नितीन बाबुराव काळे यांनी देवळालीच्या आमदार सरोज अहिरे यांना देऊन आंदोलनाचा इशारा दिलाय. भगूर लहवित रोडपासून पुढे लहवित ते वंजारवाडी रस्त्यावर खराब खड्डेयुक्त रस्त्यांमुळे दररोजच अनेक छोटे मोठे अपघात तर नित्याचे झालेत. सदरील रस्त्यावरून भगूर नाशिक रोड, नाशिक इगतपुरी तालुका गोंदे, MIDC, SMBT hospital तसेच समृद्धी महामार्गाला कनेक्ट होणारा हा रस्ता आहे. त्यामुळे वाहनांची वर्दळ खूप मोठ्या प्रमाणात होत असते. पावसामुळे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे समजत नाही. तरी हा रस्ता लवकरात लवकर डांबरीकरण करावा, अन्यथा जन आंदोलन उभे करण्यात येईल असं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तालुका अध्यक्ष नितीन बाबुराव काळे यांनी देवळाली विधानसभेच्या आमदार सरोज आहेर यांना दिलंय. सदर निवेदन देताना जिल्हा सचिव जयप्रकाश दुर्जट, नवनाथ झोंबाड, समाधान गंदे, दीपक पाटोळे, विजय गव्हाणे, दशरथ निर्मळ, प्रवीण मस्के सह कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.